रासरंग या कार्यक्रमाला काल नगरसेवक श्री पूर्वेश सरनाईक हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे धर्मवीर चित्रपटाचे अभिनेते श्री प्रसाद ओक आणि मंगेश देसाई हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने नागरिकांमध्ये चांगलाच उत्साह संचारला. सादर करीत आहोत एक झलक.
મૂકી આવ્યા ડોક કેરો હાર લો ક્યાં મૂકી આવ્યા? એ બંગડી તે કોની ચોરી લાવ્યા હો કાન ક્યાં રમી આવ્યા? એ મથુરામાં ખેલ ખેલી આવ્યા હો કાન ક્યાં રમી આવ્યા?
अरे रे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा. अरे रे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा. रह ना सकूंगा तुझसे दूर मैं, जब भी बने तू राधा श्याम बनूंगा, जब भी बने तू सीताराम बनूंगा. तेरे बिना आधा सुबह शाम कहूंगा, तेरे बिना आधा सुबह शाम कहूंगा, आत्मा से राधा राधा नाम कहूंगा. अरे रे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा. अरे रे मेरी जान है राधा, तेरे पे कुर्बान मैं राधा. रह ना सकूंगा तुझसे दूर मैं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.